गणपतदादा पाटील दादा यांना पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार प्रदान एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया पुणे या व वत यांच्या वतीने पर्यावरण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल दिला जाणारा पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार श्री दत्त साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील यांना आज पुणे येथे प्रदान करण्यात आला महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या हस्ते पुणेरी पगडी मानपत्र आणि स्मृतिचिन्ह फिरोदिया सभागृह पुणे येथे आयोजित कार्यक्रमात हा या पुरस्काराचे प्रदान करण्यात आले पर्यावरण क्षेत्रात गेली सतरा वर्ष एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया ही संस्था काम काम करीत असून पर्यावरण क्षेत्रात कार्यरत संस्था आणि व्यक्तींना पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव पुरस्काराने दरवर्षी सन्मानित करण्यात येते शिरोळ तालुका आणि परिसरामध्ये वर्षानुवर्षे क्षारपड असलेली जमीन सुपीक करण्याच्या ध्येयाने गणपतराव पाटील यांनी घेतलेले कष्ट हे निश्चितच पर्यावरण क्षेत्रातील व्यक्तींसाठी प्रेरणादायी ठरणारे आहे याचा विचार करून हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला आहे याप्रसंगी एनवायरमेंटल क्लब ऑफ इंडियाचे अध्यक्ष अमोद गमंडे सचिव गणेश शिरोडे व खजिनदार सचिन पाटील यांच्यासह राजेंद्र मिरजे उपाध्यक्ष विश्वेश्वरय बँक तसेच कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील वाईस चेअरमन शरदचंद्र पाठक कार्यकारी संचालक यमवी पाटील तसेच सर्व संचालक मंडळ या प्रसंगी उपस्थित होते रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाली नमधार जयसिंगपूर